पाहिजे. आमचा एवढा दिपारचा दिपार बाप गेला, आम्हाला न्याय पाहिजे.
आणि पोलीस प्रशासनात इतके अलबेल आहे की हत्या होऊन तीन चार दिवस उलटले तरी देखील पोलीस निरीक्षक यांनी साधी कंप्लेंट देखील किंवा तक्रार देखील घेतली नाही. हत्या झालेल्या परिवारातील मैताची पत्नी पोलीस स्टेशनला न्यायाची भीक मागत राहिली. मैताचे प्रेत शवगृहात दोन दिवस पडून राहिले, परंतु या बेदर्दी पोलीस निरीक्षकाला त्या महिलेचा व त्या मैताच्या मुलांचा आवाज कानी पडला नाही, अशी तक्रार महाराष्ट्र जनता न्यूज प्रतिनिधीशी बोलताना मैताच्या नातेवाईकांनी केली. ही घटना मंत्री गिरीश महाजन यांच्या मतदारसंघात घडली. जामनेर तालुक्यातील मोयखेडा दिगर येथील सरपंच पती समाधान मेढे यांनी ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार व भ्रष्टाचार वठणीवर आणण्यासाठी गट विकास अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी करीत असत. या गोष्टीचा राग येऊन सरपंच पती समाधान मेढे याला मीटिंगचे कारण सांगून शेतात घेऊन जाऊन त्याला विष पाजून त्याची हत्या करण्यात आली, अशी माहिती पीडितांच्या नातेवाईकांनी दिली. याची माहिती ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांना मिळताच त्यांनी तात्काळ पीडित कुटुंबांची भेट घेऊन पोलीस निरीक्षकाला बडतर्फ करण्याची मागणी घेऊन लवकरात लवकर महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला. मंत्री गिरीश महाजन यांच्या मतदारसंघात न्याय न मिळत असल्याचा घणाघात देखील या ठिकाणी दीपक केदार यांनी केला.
तुम्हाला काय सांगणार?
नादा नादा लेकर आहे दादा, मा पाठ मा मुलगा गेला, मी का कसा पोचू त्यांना? माझ्याकडं काम होणार नाही.
न्याय मागा मामा, न्याय, न्याय मागा.
हं? हा, माझ्याकडं काम होणार नाही. या पोराला काय करू, खाऊ घालू मी?
कोण पोशीन आपल्याला आता?
हं?
पोसणारा गेला ना आपला, खाल्ला ना द्यायन. न्याय पाहिजे तर आता आम्हाला.
आम्हाला न्याय द्या बाबा, आमचा नातू लहान आहे.
कोण न्याय?
पाहिजे. आमचा एवढा दिपारचा दिपार बाप गेला, आम्हाला न्याय पाहिजे.
रडू नका.
बोलतोय, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. हाँ, राष्ट्रीय अध्यक्ष. ये आपके जामनर तालुका है, उसके अंदर एक मा, मायखेड़ा नाम मोयखेड़ा नाम का गांव है. वहाँ पर एक सरपंच पति है, दलित है बहुत, उनको जहर पिला के मार डाला है. कुछ आ, ग्राम पंचायत के लोगों के खिलाफ तकरार है. तीन दिन जलगांव में उसका शव था, उसको लिया नहीं कब्जे में, फिर भी उसकी एफ I R नहीं हुआ है. एट्रॉसिटी है और बहुत उसमें चौकसी करके एफ I R करने की बहुत ज़रूरत है. आज मैं उनके घर मिलने आया हूँ, तो गंभीर स्थिति है, गरीब लोग हैं बहुत और अनुसूचित जाति में आते हैं. हाँ हाँ, मोयखेड़ा तो जो कद, कदम जी है उनके पास है वो जान शिंदे शिंदे शिंदे.
दिघा.
हाँ, ठीक है, ओके. है ना.
राजीनामा द्या साहेब. दबाव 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 राजीनामा देण्यासाठी सरपंच.
या डायरेक्ट थेट निवडून आलेले आहेत का जनतेतून?
येस. हां.
आरक्षित जागा होती.
नाही नाही.
हम्म.
हां, डी एस सी. हां सर.
काय गुन्हा नाही दाखल?
त्यांना गुन्हा चौकशी.
हा, चौकशीचा काय सर गुन्हा घ्यायचा असता ना तात्काळ. तीन दिवस त्यांनी ठेवलं होता त्याचा डेड बॉडी.
ना ना, त्यांनी चाळीसगावला होता म्हणून चाळीसगाव शिवपुरा.
कोणता पण माणूस मारलाय, हत्याकांड आहे अनुसूचित जातीचं. एवढं गाफील कशामुळे आहेत हे जामनेर पोलीस?
बरोबर आहे साहेब. नाही, साहेबांनी सांगितलं काल, साहेब स्वतः पी I साहेब होते.
तात्काळ हे केलं असतं त्याचे सिमटम्स ते सगळ्यांचे लोकेशन हे ट्रेस होऊन आरोपी अटक झाले असते ना. अटक फरार आहेत आरोपी, मोठी घटना आहे ती. काय चौकशी करायची? याच्यामध्ये अर्ज दिलाय तहसीलदारला, त्याच्यानंतर गट विकास अधिकाऱ्याला तक्रार केल्याचा राग आहे. सरपंचाच्या पदावरून काढण्यासाठीची सगळी त्यांचं भांडण सुरू आहे, साऱ्या गावाला माहीत आहे.
हां, बरोबर.
त्यांना ताब्यात घेऊन का चौकशी नाही केली?
ते मी साहेबांना काल सांगितलं.
आणि चुकीचं आहे ना हे. आता एकोणीसची घटना आहे, आज किती तारीख आहे? बावीस.
बरं.
आजही जर एफ I R होत नसेल तर अवघड आहे.
त्या साहेबांना कॉल केला, साहेब बोलले आता मी बंदोबस्तामध्ये म्हणे, नंतर या म्हणे, नंतर बघू म्हणे.
हा, कशासाठी, काय कारण आहे, कशामुळं?
माणूस मेलाय, तो दलित समाजाचा आहे, मारलाय त्याला. याच्या जागेवर दुसरं कोणी असतं, हे थांब, याच्या जागेवर दुसऱ्या जातीचं कोणी असतं तर आम्हाला माहिती आहे काय पळापळ झाली असती. कुणाचा दबाव आहे, कोण तिथं नाटकं करतंय, सगळं कळतंय. आता लाखो लोक त्या पोलीस स्टेशनवर आल्यावर मग जाग येणार आहे काय? आज राज्याचा मुद्दा झाला. एस पींना आता बोललो, त्यांना तर कल्पनाच नाही या घटनेची. मला ॲट्रॉसिटीचं प्रकरण आहे, तीनशे दोनचं प्रकरण आहे, चौकशी गंभीर प्रकरण आहे. आणि त्याच्यामध्ये जर आणखी आरोपी अटक नाही, त्याच्यात एफ आय आर नाही, चार चार दिवस झालं, पीडित कुटुंब गरीब आहे, ते दलित आहे म्हणून त्यांना न्याय मिळाला नाही पाहिजे का? याच्या आधी काय झालं होतं?
एकोणीसशे शहाण्णवला झाले
मारले दादा एक येईन फाशी दुनिया गावात
त्यांचे एकोणीसशे शहाण्णवला पण यांच्या मोठे भाऊला असंच केलेलं आहे विहिरीत टाकून.
विहिरीत टाकून दोन जीव गेले दिले दादा या घरातले आमच्या. न्याय देत नाही, आम्ही चुपचाप असतो.
अवघड झालं, राज्याचा विषय झाला. किती गिरीश महाजन आडितो त्याला दाखवतो हिसका माझा. एकटे नाही, पॅन्थर मुवमेंट आहे, कशाला आहे? नसल जमत तर आम्ही देतो न्याय. यंत्रणा आहे, त्याच्या भरोशावर आम्ही काम करतोय. कळत नाही का आम्हाला कुठून दबाव आहे, काय चालू आहे? अरे गरीब लोक आहेत, पोलीस यंत्रणेच्या भरो बळावर येतं. चार चार दिवस झालं जर आरोपी इथं अटक होत नाहीत, एफ आय आर होत नाही, साधी नोंद सुद्धा त्यांची घेतली नाही, चार दिवस झालं.
तीन दिवस पडेल होता दादा माझा नवरा तरी जळगाव मध्ये, यानं काहीच वास घेतला नाही.
त्यांच्या संरक्षणासाठी लोक आहे साहेब इथं, आमच्या संरक्षणासाठी कोणी नाही. हा, त्यांच्या संरक्षणासाठी लोक आहे इथं, आमच्या संरक्षणासाठी कोणीच नाही इथं. हा, अजिबात नाही.
बोल द्या, बोल द्या, अरे बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या.
समजलं पाहिजे. लागलं नाही तर काय करेल त्या पोरच्या पोरच्या काय हाल आहे का आता? पोराला आला आमचे.
काय जवान पोरं
हा?
आरोपी आरोपी
आरोपीला आज अटक नाही होणार आहे, उद्या होत नाही, कधी होईल, कधी होईल सर हे अटक? हा, त्यांच्यासाठी अरे सगळं आहे. कुठं आजार आहे ते? हा, चार दिवस झाले.
मीटिंग साठी ते उपस्थित राहिले.
एक लक्षात घ्या, त्यांना पण सुटका नाही. आणि ज्याने कोणी तुम्हाला तीन चार दिवस पोलिसांनी त्रास दिला त्याची नोकरी सुद्धा राहणार नाही.
बोलवलं दादा पोलीस स्टेशन.
तुम्ही त्याची
रोज बोलवणं चालू आहे आम्हाला. आम्ही घरात खायला काय नाही यांच्या.
त्याची काही शॉपिंगला जाऊ
तुम्ही काळजी करू.
हा ना, आरोपी ते
हो.
तुम्ही त्याच्यामध्ये एफ आय आर करा इमिडिएट. त्या लोकेशनला किती, थांबा एक मिनिट,
आज त्यांना उचललंच पाहिजे सर संध्याकाळपर्यंत.
एक मिनिट, एक मिनिट.
त्या लोकेशनला किती मोबाईल ऍक्टिव्ह होते सांगायच्या टायमिंगला, त्याचा सीडीआर व्हीडीआर काढा. हे तात्काळ केलं असतं. आज हे राज्याच्या पटलावर प्रकरण आलंय. एका सरपंच महिलेच्या नवऱ्याला केवळ तो विचारतोय की गावातले सागवान बेकायदेशीर त्या ठिकाणी तोडलंय, त्याचे पैसे खाल्लेत, हा घोटाळा आहे, सगळेच गट, याच्यामध्ये तहसीलदारची तक्रार आहे. खूप मोठं प्रकरण आहे.
पोलिसांना नाही दिसलं ते अजून.
हा?
त्यांना दिसत नाही सर, ते
नाही दिसलं त्यांना अजून.
टाकलेला जो अर्ज आहे त्याचा आधार आहे ना हा.
दबावाखाली आहे.
हा, पोलीस प्रशासनाने जर काही इन्क्वायरी केली असती तर ते एकाच दिवशी सगळं.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या आणि संविधानाच्या अधिकारातून आम्ही आज सरपंच व्हायला लागलोय आणि अशीच एक घटना की जी घटना अतिशय गंभीर आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात मोयखेडा ग्रामपंचायतच्या हद्दीतील ही घटना आहे. मोयखेडा गावची ही घटना आहे आणि या घटनेने समग्र महाराष्ट्र आज हारून गेला, एवढी असणारी हादरून गेला, एवढी मोठी गंभीर घटना आहे. माझ्यासोबत या गावच्या सरपंच कल्पना समाधान मेढे या अनुसूचित जातीच्या बौद्ध आहेत. दोन हजार एकवीस ला त्या सरपंच झाल्यात. लोकशाहीच्या माध्यमातून त्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकारामुळे सरपंच झाल्यात. पण एक दलित महिला सरपंच झाली, तिचा आदेश आम्ही का पाळायचा? ती या पदावरती कायम राहू नये, त्यांना काही कळतच नाही म्हणून त्यांच्या बँकेतल्या ग्रामपंचायतचे पैसे सुद्धा परस्पर खोट्या सह्या करून काढण्याचा कारभार झाल्याचं सुद्धा निदर्शनास आलंय. कल्पना ताईचे पती समाधान मेढे हे अतिशय या ठिकाणी चळवळीतलं व्यक्तिमत्व होतं, जागरूक व्यक्तिमत्व होतं. या ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या कारभारावरती त्यांचं लक्ष असायचं, त्यांची होणारी फसवणूक ते उघड्यावरती आणण्याचा प्रयत्न सातत्याने करत असायचे. आणि म्हणून यामध्ये त्यांनी सोळा एक दोन हजार चोवीस ला गट विकास अधिकाऱ्याला एक पत्र दिलंय, तक्रार केलेली आहे आणि ज्यामध्ये आर्थिक व्यवहार भ्रष्टाचारा संदर्भात तक्रार झालेली आहे. याच्यात तहसीलदार असेल, ग्रामसेवक असेल, इथले अनेक सदस्य असतील, अतुल काळे, जनार्दन करपे, उमेश आहेर, गब्बा शेख असे जवळपास चार आरोपींचा या ठिकाणी उल्लेख आहे. ग्रामसेवक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. आणि या आर्थिक फसवणुकीच्या संदर्भात अर्ज टाकल्यानंतर सोळा तारखेला हा अर्ज टाकला आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ला नऊ ते दहाच्या दरम्यान या समाधान यांच्या घरी येऊन आरोपीने आपल्याला मीटिंगला जायचंय म्हणून शेतात नेलं. हे शेत काहीतरी गब्बा शेखच्या नावाचं शेत आहे आणि या शेतावर आपल्याला सगळ्याला मीटिंग करायची आहे असं म्हणून सरपंच पतीला त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि काही वेळातच त्या ठिकाणी टू व्हीलर वरती ते या घराकडे धावत आले आणि टू व्हीलर वरून खाली उतरताच त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की माझ्यासोबत घात झालाय, मला विष पाजण्यात आलंय. त्यानंतर जी उलटी आली त्या वासावरून त्यांच्या सुद्धा लक्षात आलं की ही उलटी विष पाजलेली आहे आणि म्हणून त्यांनी आक्रोश करून अनेकांना सोबत घेऊन दवाखान्यात गेले तर त्या ठिकाणी आमच्या समाधानला मृत घोषित करण्यात आलं. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे, महाराष्ट्राला हादरून टाकणारं हे प्रकरण आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहीत असलेल्या गिरीश महाजनचा मतदारसंघ आहे. हे आरोपी सुद्धा त्यांच्या जवळचे असल्याचं समजतंय. आज चार दिवस झालं या घटनेमध्ये त्यांच्या पत्नीनी ज्यांचे ज्यांचे नाव सांगितले त्यांची साधी चौकशी सुद्धा झाली नाही. तीन दिवस मृतदेह हॉस्पिटलमध्ये पडून राहिला. कुटुंब म्हणत राहिलं की आमचा गुन्हा दाखल करून घ्या तरच आम्ही हे मृतदेह ताब्यात घेऊ. तीन दिवस आमच्या समाधानचा मृतदेह तिथं पडून राहिला, पण जामनेर पोलीस स्टेशननी आणि या तिथल्या डीवायएसपींनी कसली दखल घेतली नाही. आज तीन दिवसानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट झाला, त्यात काय सापडलं असेल तीन दिवसानंतर?
हे तात्काळ करणं जे गरजेचं होतं ते केलं नाही. तात्काळ चौकशी करायची गरज होती ती केली नाही. तात्काळ त्या शेतावरती किती जणांचे व्हीडीआर, किती जणांचे सीडीआर, किती आरोपी त्या ठिकाणी होते हे सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला नाही. आधुनिक तपास झाला असता, या ठिकाणचे सवन पथक जर आला असतं, ते स्क्वॉड जर या ठिकाणी आला असतं तर आरोपी सुद्धा तात्काळ अटक झाले असते. पण यांना आरोपी अटक करायचे नाहीत, पाठीशी घालायचे असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसतंय. हे संतापजनक आहे. आज या कुटुंबाच्या घरी येऊन मी भेट दिली. महाराष्ट्रातल्या अनेक सरपंचांचे घर मी बघितलेत, प्रॉपर्ट्या बघितल्यात. आज आमच्या या समाधान मेढे यांची पत्नी कल्पनाताई सरपंच असून त्यांच्या घराची अवस्था बिकट आहे. एक वेळच जेवायची सुद्धा त्यांना आज या ठिकाणी परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. असा हा स्वाभिमानी सरपंच होता, गावाच्या विकासासाठी झटणारा होता, पण हे पद आम्हाला पाहिजे म्हणून त्यांच्या पत्नीला त्रास देण्यात आला आणि पतीला तर संपवण्यातच आलं. अशी गंभीर घटना या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, या ठिकाणचे गिरीश महाजन असतील, यांना मी या माध्यमातून आवाहन करतोय, मागणी करतोय की या दलित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा पॅंथर या ठिकाणी शांत बसणार नाही. आता मी एस पींना बोललोय, त्यांनी सांगितलं की तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करतो. तपास अधिकारी या ठिकाणी एक आले होते, त्यांना तर आणखी काही माहीतच नाही. यांना राम मंदिराचा बंदोबस्त महत्वाचा आहे. आज बावीस जानेवारी अनेक ठिकाणी बंदोबस्त आहे, कधीही गेले तरी बंदोबस्तात आहे म्हणून सांगितलं जातंय, पण आमचे माणसं या ठिकाणी दिवसा ढवळ्या मारले जात आहेत, हे सुद्धा तितकंच गंभीर प्रकरण आहे. आणि म्हणून या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. जर का काही तासात एफ I R झाली नाही आणि आरोपीला जर अटक झाली नाही तर येणाऱ्या चार दिवसात जामनेरमध्ये या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढून समाजाचा, आमच्या समाधान मेढेला न्याय देण्यासाठी समग्र महाराष्ट्र रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. तहसीलवरती हा मोर्चा काढला जाईल आणि मागण्या ठेवल्या जातील की चार दिवस झालं जामनेरच्या पी आयनी का चौकशी केली नाही, का गुन्हा दाखल केला नाही, डीवायएसपीनी या कुटुंबाला का भेट दिली नाही, एसपींनी का भूमिका घेतली नाही, हे सगळं संशयित प्रकरण आहे. याच्यामध्ये जे जे अधिकारी दोषी आहेत त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, आरोपीला अटक झाली पाहिजे आणि या ठिकाणी या पीडित कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी आणि पंचवीस लाखाची मदत सुद्धा झाली पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरणार आहेत. आज या लेकरांचं अतिशय हृदयद्रावक या ठिकाणची घटना आहे. हा मुलगा आहे, आज उद्या भविष्य त्याचं काय काय सांगणार त्यांना, उत्तर काय देणार घरचे? त्या बापाला अतिशय क्रूरपणे संपवलंय आणि न्याय सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. पत्नी या ठिकाणी, वडील वयस्कर आहेत, सगळी जबाबदारी आज या यांच्यावर आलेली आहे. कसे सांभाळणार आहेत हे आमचे बाबा, कसे सांभाळणार आहेत? ही आमच्या महाराष्ट्रातल्या दलितांची परिस्थिती आहे. हे आमचं जीवन आहे या राम राज्यामध्ये. या घटनेला भेट द्यायला येत असताना दहा गावं लागलेत. गिरीश महाजनच्या फोटोचा असणारा त्या ठिकाणी बॅनर लागलाय राम मंदिराचा. ही अवस्था आहे आमच्या बांधवाची या मतदारसंघामध्ये. राज्याचा नेता म्हणून मिरवायचं आणि या ठिकाणी आमच्या समाजाचे मुर्दे पडतेत तरी सुद्धा दखल घ्यायची नाही. चार दिवस झालं, तुम्ही तीन दिवस हॉस्पिटलमध्ये होतात. आलाय कोणत्या नेत्याचा तुम्हाला फोन? आमदारांनी विचारपूस केली का रे बाबा? या महाराष्ट्रातले आम्ही नाहीत का? इथं आमचं अस्तित्व काय? ही अतिशय भयानक परिस्थिती आज या जामनेर मतदारसंघात निर्माण झालेली आहे. आणि हे आमदार जातीवादी आमदार आहे असं असणार मी या ठिकाणाहून जाहीर करतो. आताही ते भेट द्यायला आले नाहीत, मला यावं लागलेलं आहे. लोकप्रतिनिधी असताना या कुटुंबाचं सांत्वन सुद्धा करायला आलेलं नाहीत. अरे मानवता आहे की नाही? संवेदना आहेत की नाही? अरे गिरीश महाजन, तुमची कातडी कोणती आहे? सरपंच म्हणून तरी तुम्ही तिच्या घरी भेटायला आलात का? मानवता सुद्धा जिवंत नाही. एवढे असणारे भयानक हे या जातीयतेच्या मानसिकतेमध्ये भरभटलेले आहेत आणि आरोपीलाच या ठिकाणी पाठीशी घालायला निघालेले आहेत. आम्ही कदापि कुणालाही या ठिकाणी सोडणार नाहीत. आमच्या समाजाला न्याय देण्यासाठी आता रस्त्यावरच्या संघर्षाशिवाय पर्याय नाही. आम्हाला एक दिसतंय, चार दिवस झालं कसली गती या ठिकाणी सुरू नाही. पीडिताला संरक्षण नाही, आरोपीला संरक्षण आहे. आज यांच्या घरावर एक माणूस मेलाय, त्यांची तक्रार आहे की माझ्या नवऱ्याला विष पाजून मारलंय, कसली चौकशी झालेली नाही. उद्या आणखी कुणाचा घातपात झाला तर, याच्या आधी सुद्धा एक घटना घडली म्हणून सांगतात, त्याला सुद्धा विहिरीत टाकून मारलंय. या निमित्ताने सगळ्या घटनेची चौकशी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जो अर्ज दिलाय आर्थिक फसवणुकीचा, तहसीलदार, ग्रामसेवक या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि या चौकशीतून कोणी सुपारी दिली का,
कोणत्या भीतीने या चौकशीतून काय बाहेर येणार होतं, त्याला विष कसं काय पाजलं याचा असणारा सगळा तपास झाला पाहिजे. त्याचा मानसिक छेड कुणी केला याचा सुद्धा तपास झाला पाहिजे. तुम्ही म्हणत असाल की या ठिकाणी काहीच खरं नाही, अरे आमचा माणूस मेलाय हे तरी तुम्ही मानता की नाही? आमचा माणूस मेलाय आणि त्याला कारणीभूत जे जे आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हीच आमची असणारी आज या ठिकाणी भूमिका आहे. लवकरच आम्ही काही तासात जर न्याय मिळाला नाही तर या ठिकाणी तहसीलवरती जामनेरला लाखोच्या संख्येने निळा आक्रोश मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा या माध्यमातून दिला. या.